नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींना kyc करणे आता अनिवार्य झाले आहे. आज दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीसपासून लाडक्या बहिणींना दोन महिन्यात ही kyc पूर्ण करायची आहे. दोन महिन्यात kyc पूर्ण केल्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. जर तुम्ही kyc केली नाही तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला जाणून घेऊया, लाडक्या बहिणींना आता kyc करायची आहे आणि तुम्ही स्वतः लाडक्या बहिणींची kyc आपल्या मोबाईलवर अगदी एक मिनिटामध्ये करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला लाडक्या बहिणींच्या वेबसाईटवर यायचं आहे. इथे तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे. आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वेबसाईट भेटून जाईल. तुम्ही डायरेक्ट तिथे क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. आता मी या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या वेबसाईटवर आलेला आहे. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, सर्वप्रथम तुम्हाला इथे डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. मी अगोदरच केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. बघा, तुम्ही पिवळ्या अक्षरामध्ये तुम्हाला इथे ब्लिंकिंग होताना दिसत आहे. इथे क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो, कारण साईडवर आता सर्व लाडक्या बहिणी ही आपली ई kyc करत आहे, तेव्हा तुम्हाला थोडं इथे वाट पाहायची आहे. साईडवर लोड असल्यामुळे इथे तुम्हाला वेळ लागू शकतो. तर मित्रांनो, पुढे तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. इथे ई kyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिसेल. इथे तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर हा जो कॅप्चा दिसतो तो कॅप्चा इथे व्यवस्थित फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती मागेल, तर मी सहमत आहे, मी सहमत नाही, तर तुम्हाला इथे मी सहमत आहे या बॉक्सला टिक करायचं आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवायला क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवायला क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी तुम्हाला तुमच्या आधार क्रमांकाशी लिंक असलेल्या मोबाईलवर येईल. ओ टी पी येण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, तर तुम्हाला इथे वाट पाहायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, इथे बार बार आपल्याला एरर शो होत आहे, unable to send O T P. याचं कारण आहे मित्रांनो, वेबसाईट एकच आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामधून ई इथे ओ टी पी सेंड केल्या जात आहे. आधार क्रमांकाला जो मोबाईल नंबर असतो त्यावर ओ टी पी येतो. तर आता इथे सर्व काम करत असल्यामुळे ओ टी पी यायला वेळ लागत आहे, एरर आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, आजपासनं दोन महिन्यापर्यंत तुम्ही kyc करू शकता. kyc करण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही kyc करा. घाई गडबडीमध्ये चुकीच्या पद्धतीने kyc करू नका. यानंतर वेबसाईट सुरू झाल्यानंतर मी तुम्हाला चांगल्या पद्धतीचा एक व्हिडिओ शेअर करेल आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा जो पुढचा व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येईल. तेव्हा भेटूया पुन्हा एकदा नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.